नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभाव वाढ झालेली आहे. आजच्या मितीला सरासरी बाजारभाव वीस तीस पस्तीस रुपयापर्यंत आहे. पनवेल या ठिकाणी आज साडेतीन हजार रुपये बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी वीस ते तीस रुपयाचा बाजारभावाचा अपडेट आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच आता टोमॅटो बाजारभावाचं गणित कसं असणार आहे याकडे सर्व शेतकरी वर्गाचं लक्ष लागलेलं आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभावाची काय परिस्थिती आहे. यामध्ये अहिल्यानगरमध्ये आज सरासरी बाजारभाव काय आहे, पुण्यामध्ये काय आहे, त्याचबरोबर नाशिकमध्ये काय, सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्या आधी आज पण जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा सरासरी टोमॅटो बाजारभावाचा लेटेस्ट अपडेटेड रेट. यामध्ये पहिलं मार्केट आहे नागपूर मार्केट, पाचशे पन्नास क्विंटल अवकाले दोन हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर वीस ते चोवीस रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, मुंबई दोन हजार पन्नास क्विंटल अवकाले अठराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई या ठिकाणी सरासरी दर अठरा ते पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी संगमनेर तीनशे दहा क्विंटल अवकाले दोनशे रुपये ते दोन हजार दोनशे रुपये, दोन रुपये ते बावीस रुपयापर्यंत प्रति किलो बाजारभाव आहे. तसेच पुढील मार्केट पनवेल सहाशे पंच्याण्णव क्विंटल अवकाले तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल शहरामध्ये सरासरी दर तीस ते पस्तीस रुपयापर्यंत पनवेल या ठिकाणचा बाजारभाव. सोलापूर मार्केट एकशे ऐंशी क्विंटल अवकाले पंधराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते बावीस रुपये सोलापूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचबरोबर रायगड सहाशे पंचवीस क्विंटल अवकाले दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. रायगड शहरामध्ये सरासरी दर पंचवीस ते तीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर तीन हजार, राहुरी बाराशे, संगमनेर दोन हजार, सातारा पंचवीसशे, कळमेश्वर पंचवीसशे, रामटेक चोवीसशे, अमरावती दोन हजार, पुणे पिंपरी अठराशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कळमेश्वर पंचवीसशे, रामटेक चोवीसशे, अमरावती दोन हजार, पुणे पिंपरी अठराशे, पुणे मुळशी एक हजार, नागपूर पंचवीसशे, वाई पंचवीसशे, कामठी पंचवीसशे साठ, हिंगणा तीन हजार, मुंबई चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कराड पंचवीसशे, मुंबई दो बावीसशे ते सव्वीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. लेटेस्ट टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.